विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम असा जयघोष करत पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी इथल्या वारकरी सांप्रदायिक मंडळाच्या पालखी दिंडीचं पंढरपूरकडे प्रस्थान झालं. या दिंडीचं स्वागत वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav आणि वारणा साखर कारखान्याचे संचालक माजी सरपंच रवींद्र जाधव यांनी केलं.
बहिरेवाडी इथल्या वारकरी सांप्रदायिक मंडळाच्या वतीनं पहिल्यांदाच आषाढी वारी निमित्त बहिरेवाडी ते पंढरपूर असा पायी दिंडी सोहळा आयोजित केला आहे. टाळ मृदुंगाच्या निनादात ऊन, वारा, पाऊस, थंडी याची तमा न बाळगता पंढरीच्या विठुरायासाठी निघालेल्या या दिंडीत 200हून अधिक भाविक भक्त सहभागी होतात. पालखीचं पूजन वारणा साखर कारखान्याचे संचालक माजी सरपंच रवींद्र जाधव यांच्या हस्ते झाले. वीणापूजन वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav यांच्या हस्ते करण्यात आले. भैरवनाथ मंदिरापासून या दिंडीला सुरुवात करण्यात आली. यावेळी सरपंच प्रमिला जाधव, उपसरपंच राजाराम जाधव आणि सर्व सदस्यांनी दिंडीचे स्वागत केले. कोडोलीच्या यशस्वी फाउंडेशनच्या वतीनं डॉक्टर जयंत पाटील आणि अध्यक्षा विनिता पाटील यांच्या हस्ते आरोग्य किटचे वाटप करण्यात आले. यावेळी शामराव चव्हाण महाराज, दत्तात्रय कावळे, बाबासो माने, शिवाजी चव्हाण, नामदेव जाधव, विलास चव्हाण, भीमराव गरड, चंद्रकांत कावळे, दिलीप जाधव, प्रकाश कांबळे, संपत चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.